जय महाराष्ट्र, नमस्कार. जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींना मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, शिवसेना, भुसावळ, जिल्हा जळगाव. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये पावसाचं जे तुफान आहे, जे अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि संपूर्ण देशातच सामान्य गरीब नागरिक हे होरपळून निघाले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातही शेतकऱ्यांची आणि गरीब निराधार लोकांची जी अत्यंत हानी झालेली आहे, या जळगाव जिल्ह्यामध्ये आताच परवाला वरणगावला जे पावसाच्या पाण्याने जी पूरहानी झाली, त्या पुरामुळे शेतीचं नुकसान झालेलंच आहे. शेतीचं नुकसान या वरणगावपासून तडवेल, तिकडे फुलगाव, पिंपळगाव या परिसरातील शेतकऱ्यांचं अत्यंत शेतीचं नुकसान झालेलं आहे. काहींची गुरंढोरं वाहून गेली आहेत आणि अशा लाखो रुपयाच्या नुकसानीमध्ये आमचा हा शेतकरी बांधव अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये सापडलेला आहे. हे जे नैसर्गिक संकट आहे, या संकटाने आमचा हा शेतकरी बांधव खचून जायला नको म्हणून आमच्या शिवसेनेचे सुद्धा कार्यकर्ते वरणगाव आणि त्या परिसरामध्ये जागरूकतेने मदत करताना ते सहकार्य करीत आहेत. तसेच हा जो दुष्काळ आहे, या दुष्काळाचं वर्णनच आभाळ कोसळलं, आभाळ कोसळलं अशा या परिस्थितीमध्ये हे संपूर्ण महाराष्ट्राचं जे संकट आहे, या संकटामध्ये आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी साहेब ठाकरे, त्यांच्यासोबत संजयजी राऊत साहेब, माननीय राऊत साहेब, माननीय नाकर्ते साहेब, त्यानंतर अशा प्रकारे ही जी शिवसेनेची नेते मंडळी आहे, ही सर्व नेते मंडळी धाराशिव आणि त्या परिसरामध्ये, मराठवाडा या परिसरामध्ये दौरा करीत आहे आणि या दौऱ्यामध्ये मराठवाड्यातील जी गंभीर परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष माननीय उद्धव साहेब स्वतः उपस्थित राहून तिथे प्रत्यक्ष पाहणी केली, शेतकऱ्यांशी बोलले आणि हा जो संकटात सापडलेला शेतकरी आहे या शेतकऱ्यांना माननीय उद्धव साहेबांनी शासनाकडे, भाजप सरकार आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या सरकारकडे मागणी केली आहे की आता पंचनामे करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण या पंचनाम्यामध्ये जो वेळ जाईल तो सध्याच्या अत्यंत या तुफानी दुष्काळामध्ये त्या शेतकऱ्यापर्यंत मदत मिळायला जो उशीर होईल तो त्या शेतकऱ्यांना जीव घेणा होईल. त्यांच्या हातामध्ये लवकरात लवकर सरसकट मदत देण्याची मागणी माननीय उद्धव साहेबांनी केली आहे. कारण ह्या जो संकटाचा काळ आहे हा अजूनही शेतकऱ्यांच्या मानेवर बसलेला आहे. ते जे संकट आहे ते सहजासहजी दूर होणार नाही. त्यामुळे सरसकट सरकारने या पीडित हलाखीत संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना त्वरित मदत, सरसकट मदत केली तर हा शेतकरी खचणार नाही, तो त्याची उमेद हारणार नाही. आणि त्यामुळे हे जे नैसर्गिक संकट आहे या संकटातून बाहेर काढण्यासाठी सरसकट मदत करणं हाच अत्यंत महत्त्वाचा आणि दखल घेणारा, शेतकऱ्यांना हात देणारा फार मोठा एक योजनेचा भाग राहील. कारण काही ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री शेतकऱ्यांना भेटताना आम्ही पाहिलं, या शेतकऱ्यांशी बोलताना त्या दौऱ्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी बोलताना जो प्रकार आम्ही बघितला माध्यमांमध्ये आणि वृत्तपत्रातून, तेव्हा आम्हाला असं दिसलं की एका ठिकाणी एक शेतकरी बांधव मुख्यमंत्र्यांना मागणी करतोय, आपली अडचण सांगतोय की साहेब, मुख्यमंत्री साहेब, आमचं हे जे संकट आहे आमच्यावरचं, या संकटामध्ये आम्ही लाखो रुपयाचं आमचं नुकसान झालेलं आहे. आमची गाई ढोरं जे काही होते ते सर्व वाहून गेलेलं आहे, शेतीसुद्धा वाहिलेली आहे आणि शेतीचं पीकही त्यामध्ये गेलेलं आहे. अशा प्रकारे आमचं लाखो रुपयामध्ये नुकसान झालेलं आहे आणि तुम्ही जे जाहीर करतायत शेतकऱ्यांशी बोलून आणि माध्यमांशी बोलून तुम्ही जे जाहीर करतायत त्यामध्ये रकमेचा उल्लेख नाही. तुम्ही किती रक्कम देणार, कशी देणार ते जाहीर करा. तेव्हा त्या शेतकऱ्याला, त्या शेतकरी बांधवाला पोलिसांनी पकडून नेलेलं आहे आणि तिकडे पुढे जाऊन ते बरं झालं की एक पत्रकार माध्यमाचे होते, ते शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष विचारपूस करू लागले, त्यांच्याकडनं चर्चा करू लागले. तेव्हा त्या चर्चेमध्ये त्या शेतकऱ्यांनी आपली पुन्हा ती मनातली जी खतखत होती ती बोलून दाखवली. तेव्हा माध्यमाच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्हाला पोलीस हे मेडिकलसाठी घेऊन जात आहे, तर तुम्ही दारू प्यायलेला आहात का? तेव्हा त्या बांधवांनी सांगितलं की हो, थोडी मी दारू प्यायलेलो आहे, परंतु माझं जे बोलणं आहे, मी जे मुख्यमंत्री साहेबांशी जे बोललो त्यामध्ये काही चुकत असेल तर मला सांगा. आणि खरोखर त्या शेतकरी बांधवाचं दारू हा मुद्दा नव्हताच, त्याचं मुख्य मुद्दा हाच होता त्यांचा की आमचं जे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला प्रत्यक्ष आम्ही आता काही सांगू शकत नाही, जे झालेलं आहे ते लाखो रुपयामध्ये झालेलं आहे, ते तुम्ही प्रत्यक्ष जरी बघत नसला तरी आमचं जे नुकसान झालेलं आहे ते कसं भरून काढायचं आणि तुम्ही जर ती मदत जाहीरच करणार नसाल ती आम्हाला मिळणार नाही. आणि त्यामुळे हे जे पंचनामे किंवा यामध्ये जो वेळ जाईल त्या वेळ जाण्याच्या मध्ये मधला जो काळ राहील तो आम्हाला अत्यंत जीव घेणा राहील. आमच्या हातात आज जर पैसा पडला नाही, आज जर ही नुकसान भरपाईची रक्कम हातात पडली नाही तर आम्हाला पुढचं जगणं हे अत्यंत अवघड होईल. परंतु त्या शेतकरी बांधवाला या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी दुजोरा दिला आणि त्यांनीसुद्धा आपली मागणी, आपलं संकट, आपलं दुःख हे त्या पत्रकार महोदयांकडे व्यक्त केलं आहे. तेव्हा बरं झालं की त्या शेजारीच ते पोलीस उभे होते, त्यांच्या लक्षात आलं की आता आजूबाजूला शेतकऱ्यांचा फार मोठा जथ्था जमा झालेला आहे, आपण जर या शेतकऱ्याला मेडिकलसाठी घेऊन गेलो तर ते अटकेची बातमी होऊन ते फार मोठं अडचणीचं काम होईल आणि म्हणून त्या शेतकरी बांधवांची सुटका तिथेच झालेली आहे. आणि अशा प्रकारे एक घटना ही आहे. दुसरीकडे आणखी आम्ही एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडे जे शेतकरी बांधव आपली व्यथा अत्यंत पोटतिडकीने आणि तीव्रतेने मांडताना दिसत आहेत, परंतु मुख्यमंत्री साहेब त्यांच्याकडनं सहानुभूतीने ऐकण्यापेक्षा त्यांचा हात धरून ते ओढताना दिसत आहेत. आणि ते जे दृश्य आहेत हे महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आम्हाला दिसत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेब आणि त्यांचे सहकारी मंत्रिमंडळातील जे मान्यवर आहेत त्या मान्यवरांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात जी दौऱ्याची आखणी केली, जी चर्चा केलेली आहे, बांधावर गेल्याचं म्हटलं आहे आणि तरीसुद्धा या त्यांच्या मंत्रिमंडळातील उपमुख्यमंत्री असतील, कोणी असेल, तर हे बघा, हे आपल्या वृत्तपत्रांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बातम्या दिल्या आहेत या संपूर्ण महाराष्ट्रातील दुष्काळाच्या अत्यंत गंभीर घटनांच्या या कहाण्या आहेत. आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जो बाधित शेतकरी आहे या महापुरामुळे, या पुरामुळे जे शेतकरी या संकटात सापडलेले आहेत त्यांची परिस्थिती अत्यंत जीवघेणी आहे. जर सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी जर त्यांना योग्य वेळी सहकार्य आणि मदतीची रक्कम जाहीर केली नाही तर हे संकट अत्यंत जीवघेणं असेल आणि अनेकांच्या कुटुंबावर तो घाला पडलेला असेल, असं हे महासंकट आहे. आणि या महासंकटातून सुटण्यासाठी शिवसेनेतर्फे माननीय उद्धव साहेबांनी जी मागणी केली आहे ती मागणी या भाजप सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी आणि या सरकारच्या संपूर्ण मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी ही बाब जाणून, कारण शेतकरी हा कुठल्या एका पक्षाचा नाही. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा सांगू इच्छितो, तुमचं सरकार जरी भाजप आणि तुमच्या मित्रपक्षांच्या आधारावर ते स्थापित झालेलं आहे, परंतु हा जो बाधित शेतकरी आहे, संकटात सापडलेला शेतकरी आहे, हा कुठल्याही पक्षाचा नाही. आणि जे पक्षाचेही असतील तर तुमचे जे साहेब कार्यकर्ते आहेत भाजपचे, त्यांना सुद्धा या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी बाहेर पडावं लागणार आहे, त्यांच्या बांधावर जाऊन त्यांना सहकार्य करावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही दिलेली जी मदत असेल, जरी मागणी शिवसेनेची असेल तरीसुद्धा हा जो पैसा, ही जी रक्कम, ही जी नुकसान भरपाई मिळेल ती एखाद्या पक्षासाठी नाही आहे. हा जो शेतकरी बांधव आहे हा महाराष्ट्राला जीवदान देणार आहे, हा अन्नदाता आहे. हा अन्नदाता जगला तर हा महाराष्ट्र आणि देश जगेल. सर्वांच्या जगण्यासाठी शेतकऱ्याला जगवलं पाहिजे. शेतकरी जगला तर आपण आहोत. आणि म्हणून आपल्याला जर जसंच तसं राहायचं असेल, सुखी समाधानी राहायचं असेल या महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा, तर या महाराष्ट्रातील जनतेला सुख संपन्नता लाभावी यासाठी या शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना, पीडित शेतकऱ्यांना तुम्ही सरसकट सहाय्य द्यावं अशी मान्य उद्धव साहेबांची मागणी आहे. ती मागणी पूर्तता व्हावी असं सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्या नेत्यांना वाटत आहे. आता आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये रावेरमध्ये केळीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये रावेर भागातील सर्व पक्षाच्या आघाडीच्या नेते कार्यकर्त्यांनी काल परवाला शासनाकडे मागणी केली आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, 7/12 कोरा करा. आणि अशा प्रकारे या मोर्चामध्ये, या बैठकीमध्ये जी मागणी केली आहे त्यामध्ये उद्धव सेने साहेबांचे कार्यकर्ते, शरद पवार साहेबांचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी असे सर्व प्रकारच्या आघाडीचे कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा मोर्चा निवेदन शासनाला देण्यात आलेला आहे. आता या संपूर्ण शेतकऱ्यांचं दुःख कसं आहे ते बघा. वेदनांच्या पुरावर आश्वासनांची फुंकर. आता या संकटावर मात करण्यासाठी आणखी म्हणजे काही मंत्र्यांनी एक प्रयत्न केला. त्यामध्ये शिंदे सेनेचे कार्यकर्ते काही किट्स घेऊन या पीडित शेतकऱ्यांकडे गेले. त्यावर त्या किट्सवर शिंदे साहेबांचा फोटो, त्या किट्सवर प्रतापराव नाईक साहेबांचा, सरनाईक साहेबांचा फोटो, अशा प्रकारे त्या किट्सवर फोटो होते. आणि हे जे प्रिंट केलेले पार्सल, पॅकेज, किट्स हे त्या बाधित संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना देण्यासाठी, ते वाटप करण्यासाठी आणण्यात आले होते. परंतु अशा या दुःखद परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांनी, त्या संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांनी, त्यांनाही कुठेतरी स्वाभिमान वाटला की अशा प्रकारे जर तुम्ही या आमच्या शेतकरी बांधवांच्या संकटात सुद्धा, आमच्यावर आलेल्या संकटात सुद्धा तुम्ही राजकारण आणि त्याकरता सहानुभूती आणि मतांचं राजकारण करत असाल तर आम्हाला तुमची ही मदत नको. मदत ही निरपेक्ष झाली पाहिजे. त्यावर अशा परिस्थितीमध्ये राजकारण आणि मतं मिळवण्यासाठीचा जो डावपेच आहे, राजकारण आहे, ते होता कामा नये. म्हणून संपूर्ण शेतकऱ्यांनी त्या किट्स परत केल्या, त्या स्वीकारल्या नाहीत. अशा परिस्थितीमध्ये या नेत्यांना लक्षात यायला हवं होतं की आपण जे करतोय ते अत्यंत चुकीचं आहे. या अशा गंभीर परिस्थितीमध्ये, या महासंकटामध्ये शेतकऱ्यांना सढळ हाताने निरपेक्षपणे कुठलंही राजकारण आणि मतांचा जोगवा मागणारं योजना त्यामागे असता कामा नये. अशा प्रकारची त्या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या भावनेची कदर करणं हे राजकारणी आणि त्या उपमुख्यमंत्री पदावरच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
आणि मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, अशा या परिस्थितीमध्ये आपण ज्या अडचणीत सापडले आहात त्या अडचणीसाठी शिवसेना आणि मित्रपक्ष आघाडी आपल्या सोबत आहेत. माननीय उद्धव साहेब, माननीय आदित्य साहेब, माननीय संजय राऊतजी साहेब, माननीय सर्व प्रकारचे जे आमचे शिवसेनेचे उबाठा गटाचे पक्षाचे जे नेते आहेत ते सर्व या दुःखित पीडित महासंकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत आणि ही मदत लवकरात लवकर या शेतकरी बांधवांपर्यंत कशी पोहोचेल याचं योजना आणि याची मागणी, याचा पाठपुरावा शिवसेनेचे आमचे सर्व मान्यवर नेते करतील. आपण त्या बाबतीमध्ये जागरूक राहा आणि अशा या महासंकटामध्ये पक्षीय दृष्टी, पक्षीय दृष्टिकोन, पक्षीय राजकारण जर कोणी आणत असेल तर या शेतकरी बांधवांनी ती मदत हाणून पाडली पाहिजे, त्यांना योग्य ती चपराक दिली पाहिजे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं पुनश्च या सरकारला एक अपेक्षा व्यक्त करतो की या महासंकटामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण न आणता त्यांना जी योग्य मदत असेल आमच्या मान्यवर नेत्यांनी केलेली, त्या मदतीला धरूनच आम्ही मागणी करतो की या सरकारने अशा प्रकारचं हे शेतकरी बांधवांना सहकार्य करावं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जलसंकट निर्माण झालं आहे, त्यांना मदत करावी. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्व पाचोरा असेल, इतरही भागामध्ये असेल, वरणगाव असेल, या सर्व तालुक्यातील आणि नागरिक बंधू भगिनींची मदत करावी जी आपल्या शासकीय नियमामध्ये आहे आणि जी या संकटामध्ये हात देऊन त्यांना या संकटातून बाहेर काढावं अशा प्रकारची मदत त्यांना करावी अशी पुनश्च अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.